श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमच्या चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. उद्या आहे दसरा, तर आपल्याला काही दसऱ्याच्या सेवा करायच्या आहेत. नवरात्रमध्ये आपण भरभरून सेवा केलेली आई जगदंबेची, आपण भरभरून सेवा केली. कोणाचे नऊ दिवस उपास होते, ह्या दिवशी दहा माळा पडलेल्या होत्या. कोणाचे सप्तशीचे जे पाठ चालू होते, मंत्र स्तोत्र सगळं काही आपलं म्हणजे भरभरून केलेलं आहे. ज्या महिलांनी केलं असेल त्यांना म्हणजे चांगलंच आहे. ज्या म्हणजे जास्त केले असेल, कमी सेवा केली असेल तरी पण ती आपल्याला फलदायी ठरणार आहे. आपली म्हणजे जी सेवा केली आपण नवरात्रमध्ये आई जगदंबेची, तर ती आपली वाया काही जाणार नाही आहे. खूप आपण उपाय तोडगे केलेले या नवरात्रमध्ये, तर तशीच सेवा आपल्याला दसऱ्याच्या दिवशी करायची आहे. दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पाण्याला खूप महत्त्व दिलेलं आहे, तर आपल्याला आपट्याचे पाणी घरी आणायची आहे, त्याची मस्त षोडोपचारे हळदी कुंकू लावून पूजा करायची, आपल्या देव देवघरात ठेवायचे. स्वामी महाराजांचं मंदिर असेल किंवा आजूबाजू ग्रामदेवतेचं मंदिर असेल तर तिथे आपल्याला आपट्याची पानं अर्पण करायची आहे मंदिरात जाऊन. मग सर्वांना आपल्याला ज्यांना कोणाला वाटायचे असेल आपण वाटू शकतो. तर अडीच पाण्याचा तोडगा पण असतो. अडीच पानं घ्यायचे, एक आणि निम्मी, दोन पानं घ्यायचे आणि अर्ध पान घ्यायचं, त्याला अडीच पान म्हणतात. आणि त्याच्यावर आपल्याला सेवा करायची असते. सेवा काय करायची असते, आपल्याला स्वामी महाराजांच्या अकरा माळी जप करायचा असतो. अकरा माळी आपल्याला जप करायचं आहे. कालभैरव अष्टक एकदा बोलायचं आहे. ह्या सेवा आपल्याला करायच्या. अडीचच्या आपट्या पानावर आपण जे शुभ का कार्यासाठी आपण जात असतो तर तेव्हा ते आपट्याची पानं आपल्याला घेऊन जायची असतात. आणि मुलांचे आपले म्हणजे मुलं असतील, मुली असतील किंवा आपले म्हणजे काही व्यवसायाचे काही अवजार असतात. आता शेती व्यवसाय असेल तर नांगर वखर असेल तर त्यांची पूजा करायची, वायरमन असेल तर वायरमन लोकांचे जे साहित्य असतं त्यांची पूजा करायची, सुतार असेल तर सुतारचे, लॅपटॉप असेल तर लॅपटॉप, कॉम्प्युटर, मुलांचे पुस्तकं जेवढे असतील तेवढे वही असेल तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. आणि सरस्वती मातेचं आपल्याला यंत्र काढायचं आहे आणि त्याची पण पूजा करायची आहे. आणि उद्या मुलांच्या जिभेवर सरस्वती मातेचा एम लिहायचा आहे आपल्याला. तर आपण म्हणजे पंचमीच्या दिवशी आई म्हणजे आई एम काढत असते, तर उद्या दसऱ्याच्या दिवशी वडिलांना सांगायचं आहे, वडिलांनी मुलांच्या जिभेवर एम काढायचे आहे. सोन्याची काडी घ्यायची नाही तर दर्भाची काडी घ्यायची, चांदीची असेल ती पण चालेल, त्याच्याने आपल्याला एम काढायचा आहे. वडिलांनी मुलाच्या जिभेवर काढायचे आहे, कारण की सरस्वती माता ही विद्येची देवता आहे. तर आपल्या मुलीच्या म्हणजे बुद्धीमध्ये म्हणजे वाढ होण्यासाठी, बुद्धीमध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला उद्या एम काढायचा आहे. आणि तसाच एक तोडगा आपल्याला करायचा आहे. तुमच्या जर स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल किंवा मठ असेल किंवा केंद्र असतं तिथं धार्मिक दुकानामध्ये आपल्याला एक तोडगा घ्यायचा आहे, विजय प्राप्ती तोडगा. हा बघा, हा तोडगा आहे, जवळून दाखव, विजय प्राप्ती तोडगा आहे हा. तर याचा आपल्याला काही सेवा करायची तर तुम्हाला दाखवते त्याच्यात काय आहे. तर आपल्याला इथं सेवा दिलेली, काय सेवा करायची, पण अगोदर आपण आता ही पोटली काढणार आहोत. पोटलीमध्ये बघू काय काय आहे.
आपण जर महत्त्वाच्या कामासाठी आपण जात असणार परीक्षेसाठी किंवा इंटरव्ह्यूसाठी कसल्याही कामासाठी, तर बघा ही वस्तू घेऊन जायची आहे. आता याच्यात काय आहे ते तर मला काही सांगता येणार नाही. शम्मीचे पत्र दिसत आहे मला. आणि इथं अडीच पानाचं बघा जो तोडगा सांगितला होता ना अडीच पानाचं, ते अडीच पान आहे. आणि हे काही दाणे आहेत, हे बघा हे वाईट चवळीसारखे दाणे आहेत. तुम्हाला जर धार्मिक दुकानामध्ये हे मिळत असतील हे पांढरे दाणे, आता याला काय म्हणतात ते मला माहीत नाही, पण तुम्हाला दाखवते, मिळत असतील तर घेऊन या. आणि हे शम्मीचे पत्र आहेत, सुकवलेले आहेत, सुकलेले आहेत ते शम्मीचे पत्र आहेत. आणि अडीच आपट्याची पानं घ्यायची आहे आणि याच्यावर आपल्याला उद्या सेवा करायची. तर काय सेवा करायची आहे तर तुम्हाला सांगते मी. आता इथं बघून घ्या सेवा काय काय आहेत, दिसतंय का तुम्हाला, बघून घ्या. सेवा इथं दिलेल्या आहेत, तुम्ही घरी पण करू शकतात, विकत पण शेहेचाळीस रुपयाला घेऊ शकतात. शम्मीचे पत्र आहे आणि अडीच आपट्याची पानं दिसत आहे आणि हे पांढरे मणी आहेत, म्हणजे धार्मिक दुकानामध्ये गेलं तर हे पांढरे मणी तुम्हाला दिसतील. चवळीसारखे आहेत. किती आहेत? चार चार आठ नऊ दहा अकरा म अकरा आहेत हे. आणि हे शम्मीचे पत्र दिसत आहे. एवढा तोडगा आपल्याला करायचा आहे. उजव्या हातात घ्यायचे उद्या देवघरासमोर. आणि कोणती सेवा करायची मी तुम्हाला सांगते. अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचे करायचे आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. एक माळ गायत्री मंत्र, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हे आपल्याला एक माळ करायची. एक माळ नवार्ण मंत्र ओम एम हिंग क्लीम चामुंडाय विचे, ओम एम हिंग क्लीम चामुंडाय विचे. आणि एक मंत्र माळ, एक माळ शाबरी मंत्र. तुमच्याजवळ नित्य सेवेचं पुस्तक असेल ना तर त्याच्यात हा मंत्र मिळून जाईल. आणि अकरा वेळा श्री कालभैरव अष्टक बोलायचे. ह्या सगळ्या सेवा आपल्या नित्यसेवेमध्ये आहेत. अकरा माळी श्री स्वामी समर्थचा मंत्र बोलायचे आहे, अकरा माळी करायचे आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अकरा माळी दोन, एक माळ गायत्री मंत्र, एक नवार्ण मंत्र, एक माळ म्हणजे नवार्ण मंत्र, एक माळ शाबरी मंत्र आणि अकरा वेळा श्री कालभैरव अष्टक कालभैरव अष्टक आपल्याला बोलायचे आहे अकरा वेळा. आणि हे हे पोटलीमध्ये ठेवायचे. आणि आपण जर आप तुम्हाला आता जागा विकत घ्यायची असेल, घर विकत घ्यायचे असेल, मुलांचं म्हणजे जॉबसाठी, प्रमोशनसाठी, इंटरव्ह्यूला जात असणार तर ही पोटली आपल्या खिशामध्ये ठेवायची आहे. आणि तुम्हाला जर हे तोडगा मिळाला नाही तर तुम्ही अडीच अडीच आपट्याची पानं घेऊन पण सेवा करू शकतात. जशा मी पत्र तुमच्या कुंडीमध्ये जवळपास तुम्हाला मिळत असेल तर घेऊन या, त्याच्यावर पण सेवा की म्हणजे फक्त अडीच पानं आपट्याची घेतली ना तरी पण चालणार आहेत. तुमच्याजवळ ही से म्हणजे विजय प्राप्तीचा तोडगा जो उपलब्ध नसेल केंद्रात वगैरे तर तुम्ही घरच्या घरी अशी सेवा पण करू शकतात. फक्त अडीच पानं घ्यायचे, दोन आणि अर्ध आणि सेवा करायची आपल्याला अडीच हप्ते. आणि तुम्हाला म्हणजे जागा फ्लॅट घ्यायचा असेल, जा म्हणजे घर बांधायचं असेल किंवा प्रमोशनसाठी किंवा नोकरी जॉबसाठी किंवा महत्त्वाच्या कामासाठी आपण बाहेर निघत असणार, मुलीचा विवाह जमण्यासाठी आपल्याला एखादी स्थळ आवडलेलं असतं पण त्यांनी पण आपल्याला हा म्हणायला पाहिजे, तर त्याच्यासाठी पण तुम्ही हा पोटली सोबत घेऊन जाऊ शकता. तर नक्की तुम म्हणजे शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळेल, कारण की गेल्या वर्षी मी केला होता त्याचा रिझल्ट मला मिळालेला आहे, म्हणून तुम्हाला आवर्जून मी हा व्हिडिओ टाकते. नवरात्रामध्ये माझे व्हिडिओ टाकणं म्हणजे जमलं नाही, कारण की घरी पण पाठ चालू होता आणि केंद्रात पण पाठ चालू होते, येण्या जाण्यामध्ये घरातली कामं, म्हणून व्हिडिओ येत नव्हते. तर जसं जमेल तसं व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करीन. जर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि उद्या दसरा आहे तर दसऱ्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. सर्वांना दसरा खूप आनंदात आणि भरभराट जाओ हीच स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. तुमच्या काही ज्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज पूर्ण करो हीच इच्छा मी म्हणजे स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.